श्री स्वामी समर्थ. श्रावणात महादेवाला ही फुले चुकूनही वाहू नका, अन्यथा होईल प्रकोप, सोमवारचे व्रत होतील निष्फळ. भगवान शंकरांना काय आवडते असे जर आपल्याला कोणी विचारले तर लगेच आपल्या मुखातून येते ते बेलाचे पत्र, पांढरे फूल, दूध. कारण या गोष्टी शिवाच्या पूजेत वापरतात हे आपण अगदी लहानपणापासून पाहत आलो आहोत. मात्र यामुळे भगवान शंकराच्या पूजेला न चुकता बेलपत्र वाहिले जाते. यामुळे शिवाजी खुश होतात व आपली मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर जसे शिवजींना काही गोष्टी प्रिय आहेत तसेच भगवान शंकरांना काही वस्तूसुद्धा अजिबात प्रिय नाहीत. त्या वस्तू महादेवाच्या पिंडीवर चुकूनही अर्पण करू नयेत, अन्यथा महादेवाचा प्रकोप होतो असे बोलले जाते. आता कोणत्या वस्तू आहेत या ज्या श्रावणातल्या पूजेत अजिबात महादेव मंदिरात घेऊन जाऊ नयेत ते पाहूया. महादेवाला कोणती फुले वाहू नयेत तर बघा, कमळ, केवडा आणि चाफा ही फुले महादेवाला अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. या व्यतिरिक्त लाल रंगाची फुले जसे की जास्वंद देखील महादेवाला अर्पण करणे टाळले पाहिजे. कमळाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रिय आहे, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार केवडा आणि चाफा या फुलांना भगवान शिवाने शाप दिला आहे, त्यामुळे ती शिवलिंगावर अर्पण करू नयेत असेही सांगितले जाते. तर महादेवाला कोणती फुले वाहू नयेत? तसेच बघा, लाल रंगाची फुले विशेषतः भगवान विष्णू आणि देवीला आवडतात, म्हणून ती महादेवाला अर्पण करणे टाळावे असे देखील बोलले जाते. याशिवाय धतुरा सोडून इतर कोणतीही काटेरी फुले महादेवाला अर्पण करू नयेत. महादेवाला कोणती फळे वाहू नयेत? तर बघा, महादेवाच्या पूजेमध्ये किंवा नैवेद्य प्रसादामध्ये केळी आणि नारळ अजिबात नसावेत. तसेच डाळिंब देखील महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे शास्त्रात सांगितले जाते. कोणत्याही शिवमंदिरात नारळ फोडला जात नाही, त्यामुळे नारळाचे पाणी किंवा नारळ कधीच शिवलिंगावर ठेवू नये. बरं, आता कोणत्या वस्तू महादेवाच्या पूजेला वापरल्या जात नाहीत तर ती बघा, शंख. भगवान शंकराची पूजा करताना कधीच शंखनाद करू नये असे सांगितले जाते. शंखाचा वापर हा भगवान शंकराने वध केलेल्या शंखचूड नावाच्या राक्षसाचे प्रतीक म्हणून केला जातो, त्यामुळे शंकराची पूजा करताना शंख वापरला जात नाही अशी धार्मिक मान्यता आहे. त्यानंतर बघा, हळद. आपल्याकडे हळद ही देवपूजेत किंवा प्रत्येक धार्मिक शुभ कार्यात वापरली जाते, मात्र ती महादेवाला वाहिली जात नाही. महादेवाचे रूप मानलेल्या खंडोबाला हळद प्रिय आहे, मात्र शिवलिंगावर हळद अजिबात वाहत नाहीत.
पुढं बघा, कुंकू. कुंकू हे आपल्याकडे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. कुंकवाला स्त्री शक्तीचे स्वरूप देखील मानतात. आपण देवीच्या पूजेत कुंकू वापरतो. कुंकू हे प्रामुख्याने देवीलाच वाहिले जाते, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. पुढं तुळस. तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानतात, त्यामुळे तुळस ही भगवान विष्णूची आवडती आहे अशी मानली जाते, त्यामुळे ती शंकराला अर्पण केली जात नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.